बातमी बिहार निवडणुकांसंदर्भातली आहे. बिहार निवडणुकांचा ओपिनियन पोल आता समोर आलाय. तिन्ही एजन्सींच्या सर्वेमध्ये एनडीएला मोठं यश मिळतंय असा अंदाज वर्तवण्यात आलाय. IANS-Matrize, Polstrat opinion, Chanakya Strategy या तिघांच्या पोलनुसार बिहारमध्ये एनडीएला स्पष्ट बहुमत मिळेल असा अंदाज आहे. बिहारमध्ये निवडणुकीत भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरेल असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. IANSच्या मोटराइजच्या पोलनुसार 243 जागा एनडीएला तर 153 जागा इंडिया आघाडीला मिळतील असा अंदाज आहे. तर पोलस्ट्रेटच्या पोलनुसार 133 ते 143 जागा एनडीएला मिळू शकतात. Chanakya स्ट्रॅटेजीच्या अंदाजानुसार एनडीएला 130 पेक्षा जास्त जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर मुख्यमंत्री फडणवीसांच्या बिहार दौऱ्यालाही जोरदार प्रतिसाद मिळालाय. 2 दिवसात 11 विधानसभांमध्ये फडणवीसांनी भाजपचा प्रचार केलाय. Devendra Fadnavis यांनी संबोधित 10 प्रचार सभा केल्या आणि एक रोड शो मध्ये ते सहभागी झाल्याची माहिती समोर येते.